सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला शहरातील भगवती नगर भागात भरदिवसा संचेती किराणा दुकानात चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या संचेती किराणा दुकानात सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान चोरट्यांनी दुकानात बसलेल्या ताराबाई संचेती यांना लक्ष्य केलंय. चोरट्यांनी दुकानात येऊन गोल्ड फ्लेक सिगरेट आणि पाच चॉकलेटची मागणी केली. ताराबाई यांनी वस्तू दिल्यानंतर चोरट्यांनी मुद्दाम एक चॉकलेट खाली पाडले. ते उचलण्यासाठी ताराबाई खाली वाकताच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील अडीच तोळ्यांची सोन्याची चैन बळजबरीने खेचली आणि तिथून पोबारा केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय. या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
ताराबाई संचेती, भगवती नगरमध्ये किराणा दुकान आहे माझं. किराणा दुकानमध्ये ते गोल्ड फ्लॅग आणि चॉकलेट मागाय, पहिले गोल्ड फ्लॅग मागितली, नंतर म्हणजे चॉकलेट द्या. मग त्याला जेले चॉकलेट दिले. एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं, मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझं चैन.
किती तोळ्याची चेन होती?
अडीच तोळ्याची.